तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल बीड जिल्ह्यातील परळी शहरात तहसील कार्यालयासमोर आज दुपारी एका शेतकऱ्यानं थेट अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा धडक पवित्रा घेतला माझ्या शेताला रस्ता द्या या मागणीसाठी संतप्त झालेल्या शेतकऱ्यानं स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेतलं या तहसील परिसरात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झाले होते घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली संबंधित शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर समुपदेशन करण्यात येत आहे पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय संबंधित शेतकऱ्याचं म्हणणं आहे की त्याच्या शेताला जाण्यासाठी रस्त्याची सुविधा उपलब्ध नसल्यामुळं शेती कामासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे यापूर्वी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही समाधानकारक तोडगा निघाला नसल्यानं हा टोकाचा पाऊल उचलावा लागल्याचं त्यानं सांगितलं ला। या प्रकरणी तहसील प्रशासनानं तातडीनं संबंधित शेतकऱ्याची माहिती घेतली असून कायदेशीर चौकशी व पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे तसेच शेतकऱ्याच्या मागणीचा योग्य मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहेत मान्यता तहसीलदार साहेब मान्यतला जिल्हार साहेब तुम्ही मला तुमच्या ऑफिस मधून हातून दिला साहेब मला माझ्या

पाहिजे आत्महत्या करतोय ही परिस्थिती आहे तुमच्या महाराष्ट्राची कृषी प्रधान महाराष्ट्राची तुम्हाला जी कारवाई करायची ती का आहे तुमचे सगळ्यात तुमची यंत्रणा तुम तुमच्याकडे आहे मला काही जळ पोलिसांना दोन हजार तेवीस मध्ये अर्ज दाखल केला अर्जाच्या प्रती दाखवा इकडे समाधान दोन हजार तेवीस दोन हजार एकोणीस पाठवा मंडळ अधिकारी असो यांनी कुठल्याही प्रकारचं फोन सुद्धा केलेला नाहीये काल रात्री मला फोन करताय हे बघा साहेब तुम्ही हे बघायचे पोलीस स्टेशन झाली पोलीस निरीक्षक साहेब तो आज टी चार्ज आहे साहेब